तर राम राम भाऊ, welcome back to my new vlog. आणि आज आम्ही चाललेलो आहे कुमठा फाट्याला एक नवीन साईड मारायला. बघूया तिकडे काय काय होते. साईड आज पूर्ण होते का नाही बघायचं आपल्याला. पाळणा पण घेऊन जायचं आणि तिघेच आहे, तिघात आम्हाला साईड आवरायची आहे. सौरभ तिथं बोलत बसला आहे माकड तोंडाचा. दाखवतो तुम्हाला. यायला लागा चालत चालत आम्ही थांबली वाट बघत, ते बोलतच बसते माकड.
Two hours later.
तर फायनली आपण आपल्या साईडवर पोचलेलो आहे भावांनो. तुम्हाला साईड दाखवतो कशी आहे. पत्र मारलेली साईड आहे आपली. आवाज तिथं पायपा घेतलेले आहेत. एक म्हटलं तर लय उंच नाही, अर्थिंग इथं मागच काढायचं आपल्याला. आणि पत्र्याच्या पलीकडे आपल्याला एंड्रो बसायचं आहे. चला जाऊया. आलेला आहे आपला चिकूवाला सौरभ. आई शपथ, येले वय येले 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 बाबा मरतोय आता. पत्रा स्ट्रक्चर मारलं की उंची कमी होते आणि चालाय मी आवडते भावांनो, काय सांगायचं मला. आणि त्यात आणि मी आज लेगडे मारलाय, त्यामुळे मांड्या लय दुखायल्यात.
काय ऐकत बसणार नाही ते अंदाजे बरोबर. सगळं सांगाले.
चला मीटर तिथं आहे कोपऱ्यात. कामाला ये माकडा.
याला डीसी केबल ना दिल्या काय? गावात दिसली नाही आपल्या तिथे.
हा बघा बघा आहे काय नाही, मेन पॉईंटच राहिला कुठं तर
डीसी केबल त्यापासून केबल बिबल आहे का?
आहे का बघा जरा. मी पण उचलून आहे असं आणलंय वर.
नाही दिसली नाही आहे.
बोंब झाली रे. तर भावांनो एक बोंब झालेली आहे, ती म्हणजे अर्थिंगची वायर आहे, एसीची वायर आहे आणि मेन म्हणजे डीसीची वायर नाही. आणि आम्ही आलो इथे कवटा फाटाला. कवटा फाटा म्हणतो, कुठला फाटा? कुमटा फाटा. कुमटा फाटा भावांनो, कवटा फाटा, सॉरी कुमटा फाटा.
हॅलो
चला चला राहुल पण लावल्यात वायर आणायला सांगायला, बघूया काय होते पुढं. तर भावांनो आपले इन्व्हर्टर अडकून झालेलं आहे, दोन अर्थिंगच्या वायर खाली ढकललेले आहेत आणि आपला सौरभ दोन खडे काढून मोबाईलवर बसलेला आहे.
बकेट ट्रंकिंग आणि डीसी केबल
मोबाईल किती बघतोस रे सौरभ?
ही पुढच्या का पुढं करा जॉईंट मारू याला
काय
येलेजी.
बाय
ए चिको
संपली वायर इथंच.
हे तुकडा आहे की जॉईंट मारायचं रे. याला जॉईंट चालते कशाला उगाच जंगली पडायला काय.
चिका हे चिकू बघ की माप पुरतंय काय? इथे काढणार नाही खड्डा आपण, इथे तिथं काढायचंय.
ए पुरते सोड, पुरते सोड. जॉईंट मारून टाकतो.
पुरतंय मग जॉईंट मारायला काय करायचं?
लग्न दे, मोठं लग्न दे.
मोठं लग आहे की आपल्याकडं. चला भावांनो, याला पाईप मारून घेऊ पट्ट्या दिवशी. तर हा भावांनो, हा एकदम नीच माणूस, शाडेल पाहिजे म्हणून शाडेल घेतलाय, स्क्रू पण घेतलाय आणि माकडा तोंडाची हातोडी असलेली पिशवी खाली फेकलाय. किती निस्स आणि किती अडाणी म्हणून आहे बघा.
बघितलं नाही रे.
बघितलंय? अरे पिशवीमध्ये मटेरियल तू बघितलं नाही?
असं हातून
बरं
लग्न दे मला.
हात पकडणं तुमच्या पप्पानं मारलेलं तर माकडा. आता काय दे तुला मग वर चढला द्यायचं तू.
लग्न जाईल.
अरे
हे मारा.
बरं झालं गेलं तर मारलायस, आमचे मारत नाही, बरं झालं बाबा. माकडा तोंडाला एक मटेरियल घेतोय, एक मटेरियल घेत नाही. कोटाय ले ले अखंड देऊ. तुकडा बिकडा काय ना आपल्याकडं आहे की. तुकडे तुकडे से बहुत कुछ होता है. माकडाला हा सगळं देतो तुला इथं आता, एक एक सांगू नको, काय सांगतो तुला. त्याला आता भाऊन लक्ष पाहिजे, चला लक्ष देऊया. तर बघू क्रिकेटमध्ये होतीच भावा, जरा कॅच धरतोय ते बघा. अरे भावानं पकडलाय की, पण काय ना भावानं, मी त्या हातात फेकला म्हणून त्याने कॅच पकडला. जर मी बाजूला फेकला असता तर काय केलं असतं यानं? तिकीट बघूया आता काय धरते काय. बघा मी परत हातात फेकलं म्हणून धरला भावानं. चला हे बघ, अरे मला पण येते असं आ आ. काय त्याचं नाव असं करतोय राहुलला बाहेर सोडायला आतमध्ये. सौरभ जरा कमी विश्वासारखं वागायला लागलाय आजकाल. पडलाच की आम्ही आहे की गाडी चालवायला मी आहे की बाबा. चला बाबांना आपण काम करूया, इन्व्हर्टर जोडा की चला.
पानावर आमच्या आई देणार आहे.
ते शाना लावडा बघितलं परत आता पानं पण मागायला, मागा जर मागायला काय आहे टाकू दे, एक एक मटरला मागणार येऊ. आता यात पानं म्हटलं याला. ए चिकवाल्या
पाना पायात आहे.
मग सांग ना पायात आहे म्हणून.
आंधळा राहणे पुरवठा आंधळा राहणे.
आंधळ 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 आंधळ
एल्बो दे. एल्बो दे तेवढ्याला.
हा एल्बो पण मागायलाय.
तुझ्या नादाला कोणतरी लागायचं बरोबर.
डीसी केबल पण दे इकडे मला.
मग तू गेला का वर? हे काय गेला ते काय गेला बघ तिकडं पडला बघ आता शानाला ओढा
एल्बो तिकडे टाकलं बघ. नाही खाल्ला ना ते.
खाली लागणार का माकडा तुला? आता काम काय होतं तुझं तिथे? अरे डोक्याची काय अरे
आणि तिकडे पायपा सोड इकडे मला डीसीची आणि
तिकडनं का मी कसं सोडणार तिकडनं पायपा? तू तिकडनं सोडा लागते मला.
अरे इकडे दिसत नाही रे ते एल्बो मारून गेला ना का हायच पाईप घेणार आहे सात.
दिसते की झोपून काम कर की तिथे कळते तुला.
आमच्या आजीने ठेवले ते कपडे घालून होते, मम्मी रोज शिव्या द्यायला आल्या मला.
हम्म रोज माकडं तोंडाचे.
तुझं काय डोळ्याचाच काय नसतं.
मग आमची मम्मी काय आमची आरती उतरते तिथे घरला घरला गेल्यावर. अरे बोलला आपल्या घरातले काय बोलत नाही आपल्याला कपडे घाण झाल्यावर. कपडे घाण झाले म्हणजे तू कामाला येतो कशाला येतो रे? ऑफिसमध्ये येतोय कामाला माकडा. हॅलो डीसी केबल दिला बघ तुला एक खरं तिथं जाऊन काशी तुला किती करायची तिथे. आणि पटत दे मला इन्व्हर्टर तोडाय.
दहा मिनिटं
दहा मिनिटं मागं पाच मिनिटावर बनणार नाहीस. हा बघ एक स्ट्रक्चरची आणि डीसीची दे मला आता पट्टा दिशी आवर
वरी की मग तो देतो तुला
तुझ्यावर.
या.
तर भावांनो आपलं इन्व्हर्टरचं वायरिंग पूर्णपणे झालेलं आहे. स्वरूप त्यांनी खाली मीटर बॉक्स बसवलं ते जाऊन बघायला चला. तर भावांनो अर्थिंग बिर्थिंग सगळं पूर्ण झालेलं केलं आहे सौरभनं. आणि इथं आपण मीटरची पाईप मारल्या, मीटरचं काम पण मस्त झाले. पेटी भावाने एक नंबर आले घरमालकानं, दाखवतो तुम्हाला. चला सगळं झाले मस्तपैकी. चला आता सुट्टी करून घरला चला. तर भावांनो आता आम्ही सुट्टी करून चाललेलो आहे घरला, ते पण कौलावरच्या रस्त्यानं. आम्ही होतो कोमटा पाट्यापाशी. मस्तपैकी घर मालकानं दुपारी खायला ताक दिलं मस्तपैकी गारगार. त्यानंतर स्प्राईट पण द्यायचं. मग नंतर म्हटलं आम्ही आता डाएट वर आहे, जेवण लागले. याच्या अगोदर आम्ही जर आलो असतो तर खाल्लं असतो म्हटलं सगळं काय ते. चला घरला जाऊया मस्तपैकी. अरे माकडा गाडी काढा.